नर्मदे हर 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 नर्मदे. उन्हाळा आता चांगलाच सुरू झालेला आहे. अगदी सकाळी सकाळीसुद्धा उन्हाचा चटका चांगला लागतो आहे. आज आपल्याला जायचं आहे पत्रेश्वर तीर्थाला. पत्रेश्वर तीर्थाचे हे आख्यानक थोडे थोडे मराठी नाटक गाढवाचे लग्न याच्याशी मिळते जुळते आहे. पाहूया आपण आज हे कथानक काय आहे ते. एकदा इंद्राच्या दरबारात सर्व स्वर्गातील अप्सरा नृत्य करत होत्या. सर्व देवगण त्या मनमोहक नृत्याचा आनंद घेत होते. त्या देवगणांमध्ये जय नावाचा इंद्राचा एक मित्र देवगण होता. ते नृत्य पाहताना भावनेच्या भरात त्याने या नर्तिकेचा हात धरला. तेव्हा इंद्र संतप्त झाले आणि तू स्वर्गलोकी राहण्याच्या योग्यतेचा नाही, तू गाढव होऊन पृथ्वीवर जाशील असा शाप त्यांनी रागाच्या भरात दिला. परंतु जयने इंद्रांची माफी मागितली आणि खूप विनवणी केली. एकदा तोंडातून शाप तर निघाला, आता त्याचा उशाप कसा करायचा? तेव्हा इंद्र म्हणाले की नर्मदेच्या जलात मध्यान्हकाळी 12 वर्ष स्नान आणि तप तू करशील तेव्हा तू मूळ स्थितीला प्राप्त होशील. मग जय पृथ्वीवरती आला. नर्मदा किनारी आकंठ जलप्राशन करून तो स्नान करायचा. भर दुपारी मोठा आवाज करून नर्मदेच्या पात्रातील चिखलात लोळायचा. नदीपात्रात लोळण्याने अनायासे त्याच्याकडून पुण्य घडले व गाढवाच्या रूपातून मुक्त होऊन तो एका ब्राह्मण कुळात पुढे जन्माला आला. त्याचा पुढे पत्रेश्वर असा नामसंस्कार करण्यात आला. वयाच्या 5व्या वर्षापासूनच त्याने नर्मदा किनारी तप सुरू केले. भगवान महादेवांच्या आशीर्वादाने तो पुन्हा गंधर्व झाला. जयने तेथे पत्रेश्वर महादेवलिंगाची स्थापना केली आणि महादेवास विनवणी केली की जोवर सूर्य आणि चंद्र आहेत तोवर हे तीर्थ अखिल मानवजातीस महत्पद प्राप्त करून देणारे ठरावे. आपण येथे सूक्ष्म रूपाने निवास करावा असे वचन त्याने घेतले आणि तो पुन्हा स्वर्गलोकात गेला. अशा प्रकारे एकंदरीत हे पत्रेश्वराचे आख्यान आहे. पूर्वीच्या काळी तमाशा ही लोककला महाराष्ट्रात अगदी प्रचलित होती आणि आजही आहे. परंतु प्राचीन काळी या तमाशाचे स्वरूप आजच्या इतके बीभत्स नव्हते. गावोगावच्या यात्रेमध्ये तमाशाचे फड यायचे. या फडामधील कलाकार खरेखुरे कलेचे उपासक होते. लोकांच्या चर्चा व्हायच्या की कोणता वग लागणार आहे आणि त्या वगानुसार या तमाशासाठी लोक बैलगाड्या जुंपून अगदी ज्या गावी तमाशाचा फड उतरला असेल तिथं जायचे. तेव्हा राजा हरिश्चंद्र, श्रावणबाळ, शकुंतला, नलदमयंती, रामायण महाभारतातील प्रसंग यातील एखादे आख्यान निवडून ते सादर केले जायचे. तर आजचे हे पत्रेश्वर तीर्थ जे आहे यातील थोडा भाग गाढवाचे लग्न या मराठी नाटकात घेतलेला आपल्याला दिसतो. अशा प्रकारे पुराण आख्यायिकांवर आधारित ही लोककला जोपासली जायची.
असो, हरकत नाही. तर आपण आता पत्रेश्वर तीर्थास पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जलाभिषेक करूया आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद घेऊया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.